Welcome to New Fashion Maker J H friends. आज आपण इथे कलशासाठी म्हणजेच देवीसाठी साडी शिवणार आहोत. तर उंचीला मी इथे सहा इंच घेतलेले आहेत. डबल फोल्ड कपडा आहे फ्रेंड्स इथे ठेवलेला मी. त्यानंतर असे आडवे आपण पाच इंच घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला हा फॅब्रिक जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. उंचीला सहा इंच आणि रुंदीला पाच इंच अशा पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचं आहे डबल फॅब्रिकवर. तर हे बघा, याला नॉर्मलचा एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे ओपन साइडने अशा पद्धतीने. असे दीड इंच आणि उभे दोन इंच आपल्याला घ्यायचे आहेत. फक्त मार्किंग करायची आहे फ्रेंड्स ही, कारण आपल्याला तिथून स्टिच करायचं आहे म्हणून. फ्रेंड्स, मार्गशीर्ष महिना हा काही सणांपेक्षा कमी नाहीये आणि आपण अशा पद्धतीने जर कलशाला साडी जर शिवली तर अजूनच खूपच म्हणजे इतकं सुंदर वाटतं ना हे घातल्यानंतर, म्हणजे आपली जी पूजा आहे ती अतिशय सुंदर वाटते. तर हे बघा, मी अस्तर कट केल्यानंतर याला दोन्हीही साईडने डबल फोल्ड करून घेते. फ्रेंड्स, आपले खूप व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत. नऊवारी साडी, अगदी लहान बाळाच्या टोपड्यापासून, ब्लाऊज पासून, घागऱ्यापासून सर्व प्रकारचे व्हिडिओज आपले अपलोड आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. आता साडीसाठी आपण इथे हे जे फॅब्रिक घेतोय हे मी आठ इंच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या कलशाच्या उंचीनुसार म्हणजेच गडव्याच्या उंचीनुसार तुम्हाला हे घ्यायचं आहे. तर मी इथे आठ इंच घेतलंय, तुम्ही सहा इंच घेतलं तरी चालेल. आणि रुंदीला हे फॅब्रिक आहे पन्नास इंच, म्हणजे याच्या ज्या चुन्या आहेत त्या अगदी छान अशा येतील आपल्याला. जर तुमच्याकडे फॅब्रिक जर कमी असेल तर तुम्ही चाळीस इंच जरी घेतलं तरी चालणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि फ्रेंड्स, हे शिवण्यासाठी आपल्याला अगदी मशीनचीच गरज आहे असं पण काही नाही, तुम्ही हाताने देखील हे शिवू शकता. म्हणजे अगदी कोणी शिवणकाम नसेल करत तरी सुद्धा त्यांना देखील हे जमणार आहे घरच्या घरी. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला चुन्या करून घ्यायच्यात. अगदी ते जे आपण गोलाकार केलेला होता, म्हणजे जे दीड आणि दोन इंचाचा जो आपण म्हणजे मार्किंग करून घेतलेली, त्याचप्रमाणे आपल्याला गोलाकार ठेवून ह्या चुन्या मारून घ्यायच्या आहेत. जर समजा तुम्हाला अशा चुन्या नाही आल्या तर तुम्ही आधी फॅब्रिकला चुन्या मारून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने ते अस्तरवरती अटॅच करून घ्या. आता साडेतीन इंचाचा आपण असं एक फॅब्रिक काढून घेतोय काठाचं. याला तुम्हाला त्रिकोणी आकार द्यायचा तर त्रिकोणी आकार सुद्धा देऊ शकता किंवा मग गोल द्यायचा तर गोल सुद्धा देऊ शकता. तर मी इथे गोल देते, म्हणजे आपण गळ्यामध्ये लेस लावल्यानंतर गळ्यात ज्वेलरी घातली अशा पद्धतीने दिसेल. तर हे असं बरोबर मधोमध ठेवून आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचंय.
स्टिच झाल्यानंतर फ्रेंड्स याला आपण लेस लावून घेणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते चॅनलवरती, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आता आपण दीड इंचाची अशी ही स्ट्रेट पट्टी कट करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने म्हणजेच आतल्या साईडने उलट्या साईडने ही पट्टी अशी ठेवायची आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, मी सारखा सारखा दोरा कट करत नाही म्हणून ती लेस मध्ये मध्ये येते, वेळ जातो फार सारखा सारखा दोरा कट करण्यामध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. पुढची साईड आणि लास्टची साईड आपल्याला थोडीशी फोल्ड करायची आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून वरच्या साईडला आपल्याला टॉप स्टिच द्यायची आहे. व्यवस्थित असं वरती फोल्ड करून घ्यायचंय, डबल फोल्ड व्यवस्थित बघा. त्यानंतर अशा पद्धतीने एक नॉड करून घ्यायची. जर तुमच्याकडे रेडीमेड नॉड असेल तर तुम्ही ती सुद्धा यूज करू शकता. फ्रेंड्स, हे मार्गशीर्ष महिन्याचे उपवास खरंच सणांपेक्षा कमी नसतात, खूप सुंदर वाटतं आणि घरातलं वातावरण सुद्धा खूप प्रसन्न राहतं. तर आता आपल्याला शेला बनवायचा आहे. तर शेल्यासाठी मी इथे पंधरा दहा ते पंधरा इंचाचा आपल्याला एक असं फॅब्रिक काढून घ्यायचं आहे. वीस वीस इंचाचं जरी घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण शेला मोठा असला म्हणजे छानच वाटेल. तर या शेल्याला आपण दोन्ही साईडनी लेस लावून घेणार आहोत, म्हणजे आपला जो शेला आहे तो खूपच सुंदर दिसेल. तुम्ही इथे बघू शकता दोन्ही साईड ज्या आहेत त्या आतमध्ये फोल्ड करून घ्यायच्यात आणि आता आपली तयार झाली आहे साडी आणि शेला दोन्हीही. तर आता आपण हे कलशाला घालून बघूयात. माझा कलश इथे थोडा मोठा असल्यामुळे मी मोठी बनवली आहे. हे बघा, खूप छान दिसते. तुम्ही तुमच्या मापानुसार बनवू शकता.